मंचा समवेत आज काही राष्ट्रीय kabaddi माजी कबड्डीपटू या स्पर्धेच्या निमित्तानं शुभाशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये सिद्धिविनायक शहापूरची बुलंद तोफ माजी कबड्डीपटू सन्माननीय गोरक्षनाथ पाटील साहेब.
गोरक्षनाथ पाटील आपण जायचं आहे. रमाकांत पाटील, कैलास पाटील,
खेळाडू मित्रांनो, आवर्जून या खेळाडूंकडे पहा. गोरक्षनाथ पाटील सिद्धिविनायक शहापूर संघाचे माजी खेळाडू, एक जबरदस्त व्यक्तिमत्व आणि तितकेच तुफानी चढाई बहादर असलेले सिद्धिविनायक शहापूरचं हे माजी व्यक्तिमत्व, त्यांचा सन्मान आमदार साहेबांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी होत आहे. तसेच राष्ट्रीय कबड्डीपटू तसेच
कैलास पाटील राष्ट्रीय खेळाडू कैलास पाटील.
कैलास पाटील 2001 आणि 2002 साली राज्य अजिंक्यपद चाचणी स्पर्धेत रायगड जिल्ह्याचं यशस्वी नेतृत्व ज्यांनी केलं असे कैलासजी पाटील आणि राष्ट्रीय कबड्डीपटू रमाकांतजी पाटील यांचं देखील स्वागत आमदार साहेबांच्या शुभ हस्ते या स्पर्धेच्या निमित्तानं होत आहे.
एक जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या सर्वांकरता, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत,
जोरदार टाळ्या करा मित्रांनो एकदा या माजी कबड्डीपटूंसाठी.
टाळ्या झाल्या पाहिजेत. आपणही ही खेळांची स्पर्धा चालू आणि खेळाडूंचा सन्मान होतोय, तोही आमदार साहेबांच्या शुभ हस्ते. खरोखर नक्कीच हे सुद्धा एक वैशिष्ट्य आमदार साहेबांचं आहे की जायला निघालेले असताना सुद्धा लक्ष गेलं आणि लगेच वरती आले त्यांचा सन्मान करण्याकरता. गोरखनाथ पाटील राष्ट्रीय खेळाडू बँक ऑफ इंडिया, कैलास पाटील राष्ट्रीय खेळाडू जैन पेटी आणि रमाकांत पाटील राष्ट्रीय खेळाडू इंडियन रेल्वे, अशी सगळी महान मंडळी आणि अशा या महान खेळाडूंचा सन्मान या ठिकाणी विचार मंचावर आजच्या स्पर्धेच्या निमित्ताने केला गेलेला आहे, स्वतः आमदार साहेबांच्या शुभ हस्ते. नक्कीच या ठिकाणी आमदार साहेबांना मनपूर्वक धन्यवाद देतोय. आपला बहुमूल्य वेळ आपण दिलात, आम्हाला सगळ्यांना उपकृत केलं, छान अगदी शुभेच्छा दिल्यात. या स्पर्धेला एक चार चांद लागले आपल्या येण्याने. त्यांच्या समवेत ॲडव्होकेट महेशजी मोहिते आपणासही मनपूर्वक धन्यवाद देतोय. खरोखर एक वेगळं स्वतः जितू करंजूकर यांनाही भेटायचं आहे आमदार साहेबांना, ते सुद्धा त्यांची भेट घेत आहेत. उत्तमजी राऊत साहेब त्या ठिकाणी भेट घेण्याकरता. अशी ही अनेक या पंचक्रोशीतील कार्यकर्ते मंडळी या ठिकाणी आमदार साहेबांना भेटण्यास इच्छुक आहेत, तरी त्यांची या ठिकाणी भेट होत आहे. आणि असा हा भेटीगाठीचा कार्यक्रम, शुभेच्छांचा कार्यक्रम, जाणीवेचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. नक्कीच या ठिकाणी आमचे अंकुर सर यांनाही धन्यवाद देतोय. kabaddi कुस्ती खेळातील आमचे हे
हॅलो
फार फार मोठं असं हे नेतृत्व कर्तृत्व आहे आमचे अंकुर घरत सर. आणि आज बरं वाटतंय, छान वाटतंय की एक चांगलं कॉम्बिनेशन अंकुर घरत सर, मी असेल आणि संजय म्हात्रे सर असतील.
चेक हॅलो. पहिला पुकार, पुढील सामना फर्स्ट कॉल.
श्री गणेश खंडाले विरुद्ध सी प्लंबिंग ट्रेडर्स बोंबटकरपाडा या दोन्ही संघांनी रेडी राहायचं आहे. आपल्यासाठी फर्स्ट कॉल आहे. श्री गणेश खंडाले विरुद्ध सी प्लंबिंग ट्रेडर्स बोंबटकरपाडा या दोन्ही संघांनी रेडी राहायचं आहे. धन्यवाद. Mighty Warriors Mushet विरुद्ध रुजल 7 स्टार चोंडी यांच्यामधला मॅच सुरू झालेला आहे आणि नॉकआउट पद्धतीचे मॅच असणार आहेत, कारण या सामन्यामध्ये जो संघ पराजित होईल तो या स्पर्धेतून बाहेर होईल आणि त्यामुळे ही पहिली लढत अत्यंत खूप महत्त्वाची असणार आहे. आजची ही पहिली लढत या ठिकाणी मायटी वॉरियर्स मुशेत आणि रुजल स्टार चोंडी यांच्यामध्ये सुरू झालेली आहे. अर्थात रुजल 7 स्टार चोंडी या संघाचे संघमालक श्री गणेश बलिराम भोईर, व्यवस्थापक नितेश वाघे, प्रशिक्षक नितेश वाघे आणि संघनायक शुभम म्हात्रे आहे. मायटी वॉरियर्स मुशेत संघाचे संघमालक परेश सुर्वे, व्यवस्थापक प्रितेश हाडकर आणि प्रशिक्षक अमोल नलावडे आणि कर्णधार मनीष पाटील हा संघनायक आहे. मॅच सुरू झालेला आपण बघतो. प्रीतम वेलेची रेड आहे. परवाच्या दिवसामध्ये अत्यंत जबरदस्त कामगिरी या खेळाडूंनी केली होती. असा प्रीतम वेले रेडवरती खंडाला गावचा हा सुपुत्र आणि श्री गणेश खंडाले या संघातून ज्याने प्रतिनिधित्व केलं तो प्रीतम वेलेची रेड रिक्त हाताने परतलाय. 3-2 असा फरक, जिथे मायटी वॉरियर्स या संघाकडे 3 गुण नाहीत आणि 2 गुणांवरती रुजल 7 स्टार चोंडी हा संघ आहे. रुजल 7 स्टार चोंडी विरुद्ध मायटी वॉरियर्स यांच्यामधली लढत अत्यंत चांगल्या रीतीने सुरू झालेली आहे. पुन्हा पुन्हा एकदा रेडवरती आपण बघतोय चोंडी संघाचा रायडर प्रीतम वेलीची रेड. मनीष यावेळेला बॅक लाईनवरती क्रॉस झाला होता आणि त्यामुळे मनीष पाटील बाद झालाय. एक गुणाची कमाई अर्थात या ठिकाणी मिळतोय प्रीतम वेलेला. गुणफलक स्कोर लेवलवरती आलाय. तुटीत काळाचा समय होता. दोन्ही प्रशिक्षक बघा इथे नितेश वाघे आणि अमोल नलावडे यांचं मार्गदर्शन अत्यंत चांगल्या पद्धतीने दोन्ही संघांना मिळतोय. दोन्ही संघ 3-3 स्कोर लेवलवरती आहे. अक्षय सुरभीची रेड अत्यंत जबरदस्त रेड. ॲडव्हान्स टॅकलसाठी हा डिफेंडर्स आपण बघतो या ठिकाणी गेला होता आणि त्यामुळे अक्षय सुर्वेने यावेळेला एक गुणाची कमाई केली. आता मात्र मायटी वॉरियर्स मुशेत हा संघ आघाडीवरती येतोय. 4-3 असा फरक. प्रसाद मोकलची रेड, प्रसाद मोकल रेडवरती आहे. परवाच्या दिवसामध्ये अत्यंत जबरदस्त रेड त्याच्या माध्यमातून पॉइंट प्राप्त झाले. टो टच केला आहे, जबरदस्त दावा केला या ठिकाणी. विक्रीवरती आक्रमण आणि यशस्वीरित्या पॉइंट प्राप्त केला आहे. प्रसाद मोकलने पुन्हा एकदा स्कोर लेवल आणलेला आहे. 4-4. रंगतदार मॅच, रोमहर्षक मॅच मैदानामध्ये आपण पाहतोय. मायटी वॉरियर्स संघाचा खेळाडू अर्थात
रोहित पाटील राष्ट्रीय कबड्डीपटू याची चढाई.
रोहित पाटील आहे. रोहित पाटील यावेळेला डिफेन्स होतोय, सुंदर डिफेन्स त्या ठिकाणी. मायटी वॉरियर्स या संघाचा रायडर बाद झालेला आहे. रुजल 7 स्टार सोंडी 5 गुण आहेत आणि 4 गुणांवरती आपण बघतोय मायटी वॉरियर्स मुशेत हा संघ. पहिल्या हाफमध्ये आपण बघतोय टाइम आउट ओव्हर झालेला आहे. मायटी वॉरियर्स या संघाने दोन्ही टाइम आउट या ठिकाणी पहिल्याच क्षणाला या ठिकाणी घेतलेत. त्या संघाचे प्रशिक्षक आपण बघतोय अमोल नलावडे त्या ठिकाणी मार्गदर्शन करताना, कारण नॉकआउट मॅच आहे. या सामन्यातून जो संघ पराजित होईल त्या संघाला मात्र घरच्या रस्त्याला जायला लागेल. संघाचा कॅप्टन यावेळेला रेडवरती शुभम म्हात्रे, जय हनुमान मांडवकर संघाचा प्रतिनिधित्व पंचक्रोशीमध्ये करणारा, मरीदेवी मरीआई थेरण संघाचं प्रतिनिधित्व करणारा जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये असा शुभम म्हात्रेची रेड सक्सेसफुल रेड होतोय. गुणफलक आपण पाहिले तर 6-4, 2 गुणांनी आघाडीवरती रुजल 7 स्टार चोंडी हा संघ. 7चं डिफेन्स, 7च्या डिफेन्समध्ये रायडर आपण पाहतोय आदेश पाटीलची रेड ॲडव्हान्स पुन्हा एकदा. आज सुद्धा आपण बघतोय या ठिकाणी 7 स्टार चोंडी संघाचा जो खेळाडू आहे अर्थात आमले, केतन आमलेने ॲडव्हान्ससाठी प्रयत्न केला, एक गुण बहाल केला त्या ठिकाणी. 5-6 फरक. सुपर टॅकलचा मोका 3च्या डिफेन्समध्ये सुपर टॅकल असणार आहे. अर्थात त्या ठिकाणी गौरव सुतार, आदेश पाटील आणि माने हे 3 खेळाडू मैदानात पाहतोय. यावेळेला मात्र पुन्हा एकदा 1-2, 2 गुणांची कमाई करून रायडर शुभम म्हात्रे आपल्या कोर्टवरती परतला आहे. थोडीशी दुखापत त्या ठिकाणी झालेली आहे शुभम म्हात्रेला, परंतु गुणफलक जर पाहिला तर 8-5 असा सामना अत्यंत जबरदस्त. पहिल्या हाफमध्ये 8-5 3 गुणांची लीड घेतले ती रुजल 7 स्टार चोंडी या संघाने.
8-5 असा गुणफलक जेथे पाहतोय. आता मात्र गौरव सुतार आपल्या संघाला नवसंजीवनी देणार का? कारण या खेळाडूंनी गावदेवी मापगाव संघ, गावदेवी मुशेत संघासाठी खूप चांगली कामगिरी केलेली आहे आणि गेम चेंजर आहे. प्रमुख रायडर म्हणून त्यांनी गावदेवी मुशेत संघासाठी अत्यंत जबरदस्त कामगिरी, परंतु आता संघाला वाचवायचं आहे, संघाला नवसंजीवनी द्यायची आहे आणि अशा वेळेस गौरव सुतार आपल्या होम पिचवरती आता संघाला नवसंजीवनी देणार का? रेड करतोय जर्सी नंबर 4 गौरवची रेड. शुभम म्हात्रेवरती आक्रमण होतं. यावेळेला ऍडव्हान्स टॅकल हर्षल गायकवाडचा आपण बघतोय. राईट कॉर्नर वरती हर्षल होता, ऍडव्हान्स साठी गेला, मात्र एक गुण प्राप्त करून पुन्हा एकदा नवसंजीवनी दिलाय. मनीष कोर्टवरती आलाय, संघाचा कॅप्टन मनीष, अर्थात ओमकार वेशवी संघाचा प्रमुख डिफेंडर्स म्हणून कामगिरी या खेळाडूने केली. भाल संघाचा पंचकृषीचा हा खेळाडू शुभम रेडवरती सुपर टॅकलचा मौका, अत्यंत सुंदर डिफेन्स, वाह, तारीफ करावी लागेल शुभम म्हात्रेला. यावेळेला गुणांपासून वंचित ठेवलाय. दोन्ही डिफेंडर्स बघा. आता मात्र पुन्हा एकदा गौरव सुतार वेगवान रेडसाठी ओळखला जातो, वेगाचा बादशाह, मध्य रक्षकाला टिपलाय.
सुंदर सुंदर प्रयत्न, कलात्मक वर्क होतं त्या ठिकाणी गौरव सुतारचं.
केतन
आपल्या संघाला ऑल आउट होण्यापासून 2 वेळा रोखलंय त्याने. एकदा जोरदार टाळ्या करा या खेळाडूसाठी.
अत्यंत जबरदस्त. पुन्हा एकदा आणखीन एक डिफेंडर्स जिवंत होतोय, नवसंजीवनी घेऊन येतोय. यावेळेला विकीला मैदानात आणलं जातोय, म्हणजे आता 2 डिफेंडर्स आणि एक रायडर आता संघामध्ये असेल. 7-8 असा गुणफलक, जेथे मायटी वॉरियर्स 7 गुणांवरती आहे आणि 8 गुणांवरती rujal 7 star chondhi हा संघ आपण बघतोय. अत्यंत अटीतटीची लढत, रोमहर्षक लढत सुरुवात झाली. दोन्ही संघांचे पहिल्या हाफचे टाइम आउट ओव्हर आपण बघतोय. आता मात्र पुन्हा एकदा शुभम म्हात्रे सुपर टॅकलचा मोका. एका बाजूला विकी, दुसऱ्या बाजूला आपण मनीषला पाहतो, मध्यरक्षक गौरव सुतार. शुभम म्हात्रेची रेड, जबरदस्त डिफेन्स, डीप मध्ये रेड. यावेळेला आक्रमण होतं विकीवरती, मात्र सुंदर डिफेन्स, तारीफ करावी लागेल डिफेंडरची.
डिफेन्ससाठी जोरदार टाळ्या करा. एक्सपर्ट डिफेंडर जेव्हा कोर्टवर असतात तेव्हा चढाई बहादराची कशी परिस्थिती, द्विधा मनस्थिती होते, पॉइंटसाठी जाऊ नको जाऊ, आणि त्याच पद्धतीच्या 2 रेड शुभम म्हात्रेच्या माध्यमातून आपण पाहिल्या, दोन्ही रेड एम्प्टी गेल्या. अभिनंदन आहे नाना आणि गौरव आणि विकी त्या ठिकाणी. सुंदर खेळ.
यावेळेला पहिला हाफ संपलेला आपण बघतोय. 8-7 अशा फरकाने एक गुणाने मात्र rujal 7 star chondhi हा संघ आघाडीवरती आहे. एक मात्र गुणांची आघाडी. rujal 7 star chondhi हा संघ पहिल्या हाफमध्ये एक गुणाने आघाडीवरती आहे. परंतु पहिल्या हाफचा खेळ जर आपण पाहिला तर अत्यंत जबरदस्त.
चेक खरोखर सामना अतिशय रोमहर्षक आहे. अगदी पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होण्यापूर्वी व्यासपीठावर या ठिकाणी काही मान्यवर उपस्थित आहेत. मी या ठिकाणी अध्यक्ष मुस्लिम सदर कमिटी सोगावचे अध्यक्ष मुर्तुजा कूर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे या ठिकाणी यथोचित स्वागत सन्मान केला जातोय. मी जगदीश सावंत आपल्याला विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण मुर्तुजा कूर यांचं स्वागत करायचं आहे.
पहिल्या हाफनंतर आपण बघतोय दोन्ही कोचने थोडंसं मार्गदर्शन केलेलं आहे, त्यांच्या व्यवस्थापकांनी थोडंसं मार्गदर्शन केलेलं आहे.
एकच मिनिट संजय सर. त्यांच्यानंतर अशमत कूर सुद्धा व्यासपीठावर उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत केलं जाते. मी जगदीश सावंत आपल्याला विनंती करतोय. नंतर जलील पठाण सुद्धा उपस्थित आहेत आणि सिराज खान आपणास विनंती आहे. या सर्वांचं या ठिकाणी यथोचित स्वागत केलं जाते. Over to Sanjay sir.
Second call होतोय या ठिकाणी श्री गणेश खंडाले विरुद्ध सी प्लंबिंग ट्रेडर्स बोंबटकरपाडा या दोन्ही संघांसाठी सेकंड कॉल आहे. आपण जय्यत तयारीत राहायचं आहे. सेकंड हाफला सुरुवात झाली. बघा पहिल्या दोन्ही रेड एमटी सुरू केलेले आहेत. 7-8 असा फरक. गौरव सुतारची रेड हँड टच केलाय या ठिकाणी. कोपरा रक्षक लेफ्ट कॉर्नरवरती आक्रमण. आणखीन एक सक्सेसफुल रेड गौरव सुतारने आपल्या संघाला या ठिकाणी वाचवलेल्या अक्षरशः नवसंजीवनी दिलेली आहे. आपल्या घरच्या मैदानावरती आहे, होम पिचवरती पाठिंबा खूप सारा चांगला आहे आणि त्यामुळे गौरव सुतार आज खरा यशस्वी ठरलाय. जबरदस्त डिफेन्स यावेळेला पहिल्यांदाच शुभम म्हात्रेला डिफेन्स केला जातोय. पहिल्यांदाच शुभम म्हात्रे कोर्टच्या बाहेर. अप्रतिम तारीफ कापेल. पुन्हा एकदा नवसंजीवनी घेऊन
परिस्थिती बघा, मैदानावर परिस्थिती विपरीत झाली. जिथे मायटी वॉरियर्स मुशेत संघावर ऑल आउटची नामुष्की आलेली होती, ती आता विपरीत परिस्थिती चोंडी संघाच्या बाजूने.
नक्कीच अंकुश सर, याचंच नाव kabaddi, यालाच म्हणतात जिद्दीचा खेळ.
नक्कीच
होत्याचं नव्हतं अल्टीची पलटी करण्याची ताकद ज्या खेळाडूमध्ये असतो तोच खरा kabaddi च्या पटलावरचा बादशाह बोललं जातं आणि तो सध्या सगळ्यांची मनं जिंकतोय तो म्हणजे रेडवर असणारा गौरव सुतार.
9-8. बघा मगाशपासून आपण बघतो मायटी वॉरियर्स संघ बॅकफूटवरती होता, परंतु आता मायटी वॉरियर्स हा संघ फ्रंट फूटवरती आला. एक गुणाने आघाडीवरती यावेळेला मायटी वॉरियर्स मुशेत संघ.
मनीष पाटीलच्या नेतृत्वाखाली खूप चांगली कामगिरी करतोय. त्या ठिकाणी मायटी वॉरियर्स संघाचे अर्थात कोच सुद्धा, त्यांचं सुद्धा अभिनंदन करावं लागेल, कारण त्यांनी कानमंत्र दिलेले आहेत. अमोल नलावडे हे त्यांचे प्रशिक्षक आहेत, संघ मालक परेश सुर्वे आणि व्यवस्थापक जर आपण पाहिला तर प्रितेश हाडकर हे आहेत. यावेळेला रोहित पाटीलची रेड. रोहित पाटील अलिबाग रिव्हर्स पंचक्रोशीतला एक जबरदस्त रायडर, अष्टपैलू खेळाडू आज मैदानामध्ये त्याचा खेळ पाहता येतोय. गेली 17 वर्ष आपण बघतोय ही अलिबाग रिव्हर्स पंचक्रोशी, ज्या पंचक्रोशीची निर्मिती 2009 साली झाली होती आणि त्यानंतर 2025 वर्ष या ठिकाणी उजळलंय आणि सन्माननीय त्या कालचे अध्यक्ष मनोहरजी पाटील आणि त्यानंतर सुनीलजी मालवी, गणेश राणे आणि संपूर्ण त्यांच्या टीमने ते वर्क केलं, ते खऱ्या अर्थाने आज फळाला आलेले आहे. आज सुद्धा ही कमिटी अप्रतिम कामगिरी करत आहे. आज परवाच्या रात्री आपण बघितलं तर या संपूर्ण कमिटीने काय मेहनत घेतली, अप्रतिम मेहनत. एखादी लीग स्पर्धा खेळवायची म्हणजे एक चांगली योग्य दर्जाची कमिटी यावरती असणे खूप गरजेचं होतं आणि पुन्हा एकदा ही कमिटी या ठिकाणी रुजू झाली आणि संपूर्ण कमिटीच्या माध्यमातून संदेश वर्तक असतील, गणेश असतील, घरत सर असतील किंवा मधुकर पाटील सर असतील, सुनील गुरुजी अर्थात यांनी खूप सारी मेहनत घेतली आणि अंकुर गरत यांची अफाट मेहनत या पंचक्रोशी लीगला लाभलेली आहे आणि त्यामुळे एक योग्य दर्जाची ही लीग स्पर्धा खेळवण्याचं कार्य त्यांच्या माध्यमातून होत आहे.
अंकुर सर कॅन्सल केला अंकुर सर त्यांनी.
प्रीतम रेडवरती, प्रीतम वेरेची रेड, 8-10 असा फरक, 2 गुणांनी पिछाडीवरती. Third raid, do or die raid. Pritam यावेळेला डुबकीचा प्रयत्न, चैन मध्ये फसवलाय. पुन्हा एकदा गौरव सुतार या डिफेन्स मध्ये सुद्धा कामगिरी चांगली करतोय. रोहित विरुद्ध त्या ठिकाणी आपण पाहिला तर हा सामना बघतोय आपण इकडे. यावेळेला 41 नंबरचा जर्सी प्रदान केलेला डिफेंडर्स होता, मात्र ऑल आउट झालाय. बघा, ज्या संघावरती ऑल आउटची नामुष्किली आली होती त्या संघाला वाचवलंय ते गौरव सुतारने आणि हा सामना बघा 14-8 या फरकाने पुन्हा मायटी वॉरियर्स मुशेद संघाकडे आलाय. गौरव सुतारची ही कामगिरी अप्रतिम आणि लोणाचा बोजा अर्थात ऑल आउट दिलाय तो प्रतिस्पर्धी rujal 7 star chondhi या संघावरती. कसा kabaddi चा खेळ फिरतोय आणि कसा टर्न होतोय हे आपल्या सर्वांना पाहायला मिळतोय.
प्रसादची रेड, प्रसाद मोकल रेडवरती, 6 गुणांनी पिछाडीवरती. आता मात्र rujal 7 star हा संघ प्रसाद रेडवरती आहे, मात्र सक्सेसफुल रेड नाही आहे. रिक्त हाताने येतोय, खाली रेड येतोय, एम्प्टी रेड करून येतोय आपल्या कोर्टवरती. 7च्या डिफेन्समध्ये कॅप्टन मनीष पाटील रेडवरती, अर्थात ओमकार वेशवी आणि त्यानंतर भाल संघासाठी ज्यांनी अत्यंत जबरदस्त पंचक्रोशीमध्ये कामगिरी केली आणि संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये या खेळाडूचं नाव प्रसिद्धी झोतामध्ये असणारा असा मनीष पाटील संघाचा कॅप्टन, मायटी वॉरियर्स मुशेत संघाचा या ठिकाणी झुंजतोय, लढतोय. 14-8 असा फरक, 6 गुणांनी आघाडीवरती यावेळेला मायटी वॉरियर्स मुशेत संघ. सपोर्ट खूप मोठा आहे, मुशेत गावाची स्पर्धा आणि त्यामुळे महिलांचा सपोर्ट, त्यांच्या सर्व पाठीराख्यांचा सपोर्ट या ठिकाणी आहे मायटी वॉरियर्स मुशेत संघाला. यावेळेला शुभम म्हात्रेची रेड, जबरदस्त रेड पाहायला मिळतोय. राईट टू लेफ्ट किक मारण्याचा प्रयत्न होता, मध्यरक्षक आणि कव्हरवरती आक्रमण होतं.
चेक चेक संजय सर, ज्या गौरव सुतारने हा संपूर्ण गेम चेंज केलेला आहे त्या गौरव सुतार करता पोलीस पाटील चंद्रशेखर सुर्वे यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. खरोखर प्रोत्साहन देणारे अनेक दर्दी kabaddi मायबाप रसिक या ठिकाणी आहेत.
नक्की
आपल्या सगळ्यांचं मनोरंजन हे सगळेच खेळाडू करतायत, मात्र चालू सामन्यामध्ये गौरव सुतारने सगळ्यांची मनं जिंकलेली आहेत. kabaddi कशी खेळावी, गेम पलटी कसा करावा, लोनची नामुष्की असताना तो परतावा कसावा याचा एक जबरदस्त अभ्यास एक नसानसामध्ये ज्याच्या kabaddi भरलेली आहे तो गौरव सुतार सातत्याने अनेक सामन्यांमध्ये त्याने उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकडचे सुद्धा किताब पटकावलेला गौरव सुतार आज नक्कीच या ठिकाणी रुजल स्टारसाठी कर्दनकाळ ठरतोय. संजय सर.
शुभम म्हात्रे रेडवरती, जय हनुमान मांडवकार पंचक्रोशीसाठी आणि मरिआई धेरंड या संघासाठी तो जिल्हास्तरीय स्पर्धा खेळतो आणि तो आज कॅप्टन शुभम म्हात्रे संघाला वाचवणार काय? शेवटची 4 मिनिटे पुकारलीत पंचांनी. 5 गुणांचा लीड मायटी वॉरियर्सकडे. गौरव सुतारची रेड, 7चं defence, right to left Harshal. यावेळेला जबरदस्त केतन आमलेचा पुश आपण बघतोय. यावेळेला सक्सेसफुल पुश डॅश, 2 वेळा फेल झाला होता परंतु यावेळेला सक्सेसफुल ठरलाय केतन आमले. 10-14, 4 गुणांची लीड. प्रसाद मोकल रेडवरती, जर्सी नंबर 1, 6च्या डिफेन्स मध्ये मनीष वरती आक्रमण. कोपरा रक्षक मनीष कॅप्टन कोर्टच्या बाहेर जातोय. 11-14, रोमहर्षक मॅच, अतिशय रोमहर्षक आजच्या नॉकआउट मॅच आहेत आणि त्यामुळे जबरदस्त युद्ध.
नक्की संजय सर, नॉकआउट मॅचमध्ये खरी एक वेगळी कसब आपल्याला दाखवावी लागते, आपला अष्टपैलूपणा दाखवावा लागतो, कारण थोडीशी चूक बॅक टू पॅव्हिलियन या पद्धतीने या ठिकाणी दिसतोय आपल्याला हे दोन्ही संघ ज्यांनी कालच्या परवाच्या रात्रीमध्ये अप्रतिम असा खेळ केला होता आणि नॉकआउटमध्ये त्या ठिकाणी हे क्वालिफाय होऊन आज आपलं कसं पणाला लावत आहेत. Over to Sanjay sir.
Sir, आज पंचकोशी लीग नाही तर जिल्हास्तरीय लीग अशी खेळवली जाते अशी पंचांना सुद्धा वाटत असेल, कारण आज टफ मॅच होतात, त्यांच्याकडे सुद्धा कसब लागणार आहे, आज पंचांचा सुद्धा कसब असणार आहे. काय खेळ होतोय, जबरदस्त खेळ. 14-11 असा मॅच. यावेळेला रोहित पाटील रेडवरती, जर्सी नंबर 12 रेडवरती आहे. 7चा डिफेन्स, रोहितची raid, right to left raid करतोय. बलदंड शरीर एसटीचा रोहित आपण बघतोय. ज्या पद्धतीने युवराज सिंग या खेळाडूंनी कर्करोगावरती मात करून तो क्रिकेट खेळला, त्याच पद्धतीने रोहितनी सुद्धा कर्करोगावरती मात केली आणि पुन्हा एकदा या कबड्डीच्या मैदानावरती आपण रोहितला पाहिलं. अशा पद्धतीने दोन्ही खेळाडू, वा जबरदस्त डाईव्ह मारला होता. मानेचा पहिला डिफेन्स आपण बघतोय या ठिकाणी. मायटी वॉरियर्स संघाचा ऋतिक माने यांनी पहिला डिफेन्समध्ये डाईव्ह मध्ये या ठिकाणी पॉइंट मिळवलाय. आदेश रेडवरती 15-11, 4 गुणांचा लीड. शेवटची काही मिनिटे मैदानामध्ये, आता टाइमपास रेड. आदेश पाटील नांदाई देवी नांदाईपाडा संघासाठी पंचकोशी खेळला आणि अत्यंत जबरदस्त खेळाडू आज आपण बघतोय. एक
आदेश पाटील हा वेस्टर्न नेव्हीसाठी सुद्धा kabaddi त्या ठिकाणी खेळतो. नेव्हल डॉक येथे तो कार्यरत आहे आदेश पाटील.
नक्कीच असे अंकुर सर नावाजलेले खेळाडू आज आपल्याला या ठिकाणी स्थानिक लेवलला ह्या अलिबाग रेवस पंचक्रोशी लीगमध्ये पाहायला मिळत आहेत. kabaddi मायबाप रसिकांचं सुद्धा भाग्य आहे की नामवंत कीर्तिवंत अनेक विविध प्रकारच्या स्पर्धा खेळणारे खेळाडू आज या ठिकाणी आपल्याला याची दे याची डोळा त्यांचा खेळ पाहायला मिळतोय.
सर आपण बघतोय या प्रशिक्षकांचा सुद्धा कस लागतोय बघा. दोन्ही प्रशिक्षक अप्रतिम मेहनत घेतात, त्यांच्याकडून दिलेले कानमंत्र, त्यांच्याकडून दिलेले टिप्स खूप महत्वाचे असणार आहेत. बघा, एका बाजूला अमोल नलावडे तर दुसऱ्या बाजूला नितेश वाघे यांचं प्रशिक्षण आपल्याला पाहायला मिळतंय. बोनसची कमाई करून रायडर आपल्या कोर्टवरती परतलाय शुभम म्हात्रे.
तिसरा आणि अंतिम पुकार आहे श्री प्लंबिंग ट्रेडर्स बोंबटकर पाडा विरुद्ध श्री गणेश खंडाळे. आपण विनाविलंब मैदानाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ लाईनअप व्हायचं आहे. श्री गणेश खंडाळे विरुद्ध श्री प्लंबिंग ट्रेडर्स बोंबटकर पाडा.
नक्कीच या ठिकाणी संजय सर आपण पाहतोय की अजूनही सामन्यामध्ये रोमहर्षकपणा ट्विट आहे, कोण जिंकणार कोण हरणार, कारण फक्त 4 गुणांचा फरक आहे. rujal 7 star सुद्धा काही असा लगेच हार मानणारा संघ नाहीये. शेवटच्या क्षणापर्यंत या संघातील प्रत्येक खेळाडू जिद्दीने खेळणारा आहे. रिव्ह्यू घेतलेला आहे.
Hello. TV umpire. Mighty Mushet challenges, no bonus. Our decision, bonus point. Please review.
बोनससाठी review घेतला गेला आहे, कारण एक एक गुण फार महत्त्वाचा आहे. एका गुणाने सुद्धा अनेक मोठमोठ्या स्पर्धांमध्ये दिग्गज संघ स्पर्धेतून बाहेर गेलेले आहेत, हे आपण अनेक वेळेला अनुभवलेलं आहे. या ठिकाणी kabaddi मायबाप रसिकांना धन्यवाद देतोय. बहुसंख्येने उपस्थित हा kabaddi मायबाप रसिक,
No bonus point.
जबरदस्त सपोर्ट आहे संजय सर. रिव्ह्यूचा निकाल दिल्यानंतर तेवढ्याच हास्या टाळ्या झालेल्या आहेत, म्हणजेच पाठीराखे अगदी तयारच होते की आमच्या बाजूने निकाल लागला की आम्ही टाळ्या वाजून त्या निकालाचं सुद्धा अभिनंदन करणार. Over to Sanjay sir.
15-11 असा गुणफलक, जेथे 11 गुणांवरती
हॅलो, कॅप्टन एकटा बोलेल.
थर्ड रेड आहे. पहिली रेड आदेश पाटील, दुसरी रेड रोहित पाटील, थर्ड रेड आहे. आता मी सांगतोय थर्ड रेड आहे, थर्ड रेड आहे. पहिली raid Adesh Patil MT, second raid Rohit Patil MT, आता थर्ड रेड आहे.
Do or die raid. 15-11 असा गुणफलक,
सर टाइम काउंट करा, टाइम एक्स्ट्राचा जो आता वेस्ट झालाय तो.
Do or die raid. Gaurav सुतारची red असेल. 6चं डिफेन्स आहे. Bonus one ankle holda, successful ankle holda. Jersey number 21 या डिफेंडरचा जर आपण अँकल होल्ड पाहिला तर देवेश म्हात्रे.
माईक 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 द्या त्यांना.
Hello. TV umpire. Mighty Mushet challenge, bonus point. Our decision, no bonus. Please review.
Hello, या एंट्रन्समध्ये जो प्रेक्षक वर्ग आहे त्यांना विनंती की आपण बाजूला व्हायचं आहे. काही महिला सुद्धा या ठिकाणाहून जात आहेत, तरी कृपया सर्वांनाच विनंती, हा थोडासा पॅसेज तुम्ही खाली करायचा आहे, विनंती आपणाला.
Review unsuccessful, no bonus.
गॅलरीमध्ये जागा आहे आपल्याला बसण्यासाठी.
पुन्हा एकदा आपण बघतोय 12-15 असा गुणफलक. शुभम म्हात्रेची रेड, डीप मध्ये रेड, 5 डिफेन्स आहे. यावेळेला मात्र डिफेंडर्स बॅक लाईनला क्रॉस झालाय. यावेळेला सुंदर डिफेन्स, अप्रतिम, लाजवाब. रोहित पाटील, आदेश पाटील आणि अक्षय सुर्वे आणि विकी, अप्रतिम. चौघामध्ये डिफेन्स झालाय आणि गुणफलक 16-13 असा फरक, 3 गुणांचा लीड. रोहितची रेड, शेवटचा मिनिट, 6चा डिफेन्स, बोनस 1 रोहित रेडवरती. बोनस मारण्याचा प्रयत्न, प्रसादच्या जवळून प्रयत्न केलाय रोहितने. 13-16चा मॅच आपण बघतो इकडे. अत्यंत अटीतटीची लढत, रोहित सडक निसटलाय. इथे मात्र मल्टी पॉइंट गुण, 1-2, 2 गुणांची कमाई रोहितने केलंय. सामना आपल्या बाजूला अक्षरशः झुकवलाय. जबरदस्त, रोमहर्षक, अप्रतिम, लाजवाब मॅच.
सामना संपलाय.
संजय सर आपण
शेवटची चढाई, 2 गुण.
आणि संजय सर पहिल्या हाफमध्ये आपण बघितलं तर मायटी वॉरियर्स पिछाडीवर होता अंकुर सर, मात्र जी उसळ घेतली, एक जिद्दीचा खेळ केला, त्याबद्दल अंकुर सर आपलं मत.
नक्कीच.
पहिल्या हाफचं मत सांगतो, 2 मिनिटं सांगा.